सुळकूड पाणी योजना व कृष्णा पाईपलाईन बाबत काल आमदार राहुल आवाडे यांनी विधानभवनात आवाज उठवला. मात्र आमदार आवाडेंची ही राजकीय स्टंटबाजी असल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. याबाबत आज शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे यांनी प्रसिद्धी पत्रक काढून माध्यमांशी संवाद साधला. पत्रकात इचलकरंजी महानगरपालिका आणि तत्कालीन नगरपालिकेसाठी महाराष्ट्र शासनाने वारणा पाणी योजना रद्द करून सुळकूड पाणी योजना मंजूर करण्यात आलेली आहे. सदर योजना पूर्ण करण्यासाठी इचलकरंजी शहरातील नागरिकांनी सातत्याने मोर्चा, आंदोलने, उपोषण मार्ग अवलंबून शासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. परंतु त्यास अद्याप यश आलेले नाही, याची जाणीव माजी आमदारांना आहे. त्यांनी इचलकरंजी नागरिकांना शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा मीच करणार, सुळकूड पाणी योजना मीच सुरू करणार असे वेळोवेळी खोटी आश्वासने देऊन नागरिकांची दिशाभूल केलेली आहे. विधानसभेच्या निवडणुका होऊन चार महिने झाले असून महायुतीचे सरकार स्थापन झालेले आहे. आमदार राहुल आवाडे हे महायुतीचे सरकारमधील सदस्य आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सदर कामाचा पाठपुरावा करणे गरजेचे असताना नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी राहुल आवाडे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित करण्याची आवश्यकता नव्हती. मुख्यमंत्री यांच्याकडे गेल्या चार महिन्यामध्ये मीटिंग लावून सातत्याने पाठपुरावा करणे गरजेचे होते. फक्त खोट्या प्रसिद्धीसाठी आमदार राहुल आवाडे हे स्टंटबाजी करत आहेत. तसेच कृष्णा योजनेची पाच पूर्णांक दोन किमी खराब पाईपलाईन बदलण्यासाठी शासनाकडून एकोणीस कोटी निधी उपलब्ध झालेला आहे. सदरचे कामाचे टेंडर प्रसिद्धीकरण करून energy solution private limited Navi Mumbai मक्तेदार राजेश राजगुरू यांना सतरा कोटी चाळीस लाख तसेच नऊ पूर्णांक पन्नास टक्के जादा असे एकूण एकोणीस कोटी रुपये काम मंजूर करण्यात आले आहे. त्याची वर्क ऑर्डर वीस जून दोन हजार तेवीस रोजी सदर मक्तेदारास देण्यात येऊन सदरचे काम नऊ महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे गरजेचे असताना अद्याप ते पूर्ण झालेले नाही. त्यापैकी तीन पूर्णांक नऊ किमी काम झालेले असून एक पूर्णांक पाच किमी काम अपूर्ण आहे. सदर मक्तेदारास कामापोटी आज अखेर एक कोटी पासष्ट लाख रुपये रक्कम अदा करण्यात आलेले असून आठ कोटी अद्याप देणे बाकी आहे. सदर मक्तेदार वेळेत काम करणार नाही म्हणून महाविकास आघाडीकडून प्रशासनास मक्तेदारावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आलेले आहे. त्यावर अद्याप कारवाई झालेली नाही. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सदर मक्तेदाराला जनता बँकेतून कर्ज उपलब्ध करून देतो असे आश्वासनही दिले होते. सदर मक्तेदार वर्क ऑर्डर देण्यासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रशासनावर राजकीय दबाव आणून वर्क ऑर्डर देणे भाग पाडले. याचे गौडबंगाल काय असा सवाल विचारत यातून त्यांचा हेतू काय तो स्पष्ट होते असे म्हटले आहे. वेळेत मक्तेदाराने काम केले नाही तर त्याला काळ्या यादीत टाकणे किंवा दंडात्मक कारवाई करणे हे प्रशासनाचे काम असताना अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे दोन्ही प्रश्न उपस्थित करण्याचा आमदार राहुल आवाडे यांचा उद्देश काय?
इचलकरंजी शहरातील नागरिकांची दिशाभूल करणे, खोटी आश्वासन देणे हे आवाडे घराण्याचा सातत्याने प्रयत्न असतो आणि या सर्व वस्तुस्थितीचा गांभीर्याने विचार केला असता आमदार राहुल आवाडे यांची स्टंटबाजी कशासाठी हे सामान्य नागरिकांना प्रश्न पडत आहे. सदर काम पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडी भविष्यामध्ये लोकशाही मार्गाने लढा देईल, इचलकरंजी बंद ठेवून महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
ते बदलण्याचं जे योजनेचं जे काम होतं ते खरं म्हणजे आज जवळजवळ दीड वर्ष होऊन गेली आणि त्या कामाला काही केल्या पूर्ण व्हायला मुहूर्त लागणार. आणि ज्या वेळेला त्या वीस जून दोन हजार तेवीसला ज्या वेळेला वर्क ऑर्डर त्या कामाची द्यायची होती त्यावेळेला दहा फोन त्या तत्कालीन आयुक्त देशमुख साहेबांच्याकडे राहुल आवाडेंनी फोन केला की त्यांना पटकन वर्क ऑर्डर द्या, त्यांना पटकन ऑर्डर द्या, मला काम करून घ्यायचं आहे. आणि आज त्यांना असा साक्षात्कार झालाय की त्यांना काळ्या यादीत टाका. आता काळ्या यादीत टाकायचं काम हे विधानभवनांच्या विधानभवनामध्ये काम नाहीच आहे. महापालिकेनं त्या कामाचं टेंडर काढलंय, महापालिका ठरवणार की त्याचं काळ्या यादीत घालायचं का त्यांना मुदतवाढ द्यायचं. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हापासून या कृष्णेचं काम चालू होतं आम्ही सातत्यानं तीन ते चार मिटिंगा महापालिकेमध्ये या कामाच्या पाठपुराव्यासाठी केल्या आणि आम्हाला त्यावेळेलाच माहित होतं की मुंबईचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते काम हे पूर्ण करणार नाहीत. आणि आज राहुल आवाड्यांच्या असं लक्षात आलंय की आता हे काम पूर्ण होणार नाही. माझं मत आहे त्यांना काळ्या यादीत टाकायला पाहिजे, बरोबर आहे, पण आज जी काळाची गरज आहे की त्याच्याकडनं काम पूर्ण करून घेणे हीच गरज आहे. कारण का त्यांना काळ्या यादीत टाकायचं म्हणजे आणि दोन वर्ष इचलकरंजी जनतेनं पाण्यासाठी थांबायचं काय? त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं इचलकरंजी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न राहुल आवाड्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये चालू आहे. कृष्णेच्या पाण्याचा प्रश्न आणि गावाला शुद्ध पाणी मिळण्यासाठी एक दिवस गाव बंद आणि एक मोठा मोर्चा भविष्यामध्ये या शहरातून महापालिकेवर करण्याचा निर्णय या निमित्तानं आम्ही जाहीर करतो.